मदत दिली परंतु या लोकांना दिसले फक्त तुम्हाला लोकांशी पडलेली घर नाही दिसली तुम्हाला लोकांच्या डोळ्यातले अश्रू नाही दिसले तुम्हाला खचवून गेलेला माझा शेतकरी राजा नाही दिसला मदत दिली तरी साहेबांच्या टीका करताय आणि याच्या आधी जेव्हा तुमचे फोटो लावून शिंदे साहेब मदत करत होते तेव्हा का नाही म्हणालात की बाबा आमचे फोटो लावू नको आमचे फोटो न लावता मदत कर फोटोचा विषय निघालाय म्हणून दाखवते हा फोटो बघा सॅनिटरी पॅड वरती पेंगवीचे फोटो सॅनिटरी पॅड वरती आदित्य ठाकरेंचे फोटो लावून वाटण्याचं पाप या उभाठाने केलं आदित्य ठाकरे तुम्हाला बहीण नाही माहिती आहे पण तुमच्या आईनं अव रश्मी वहिनी हे संस्कार दिले का तुमच्या पोराला